Audio Jungle. Audio Jungle.
निसर्ग रेस्टॉरंट अँड लॉज हे आहे वर्धा जिल्ह्यातील आर्वी ते तळेगाव रोडवर. आपले सहर्ष स्वागत करिता सदैव तयार असतात याचे प्रोप्रायटर कमलेश भाऊ कांबळी. उत्तम स्वादिष्ट व्हेज व नॉनव्हेज सेवांसाठी प्रसिद्ध निसर्गरम्य गार्डन चा परिचय आहे. स्वच्छ व सर्व सुविधायुक्त, शांत व निर्भय रम्य अशा वातावरणात हे सदैव सज्ज असलेलं निसर्ग रेस्टॉरंट अँड लॉज आहे. याचे मालक कमलेश भाऊ कांबळे आहेत. आपले स्वागतासाठी अहोरात्र संपन्न सज्ज कमलेश भाऊ कांबळी हे नुसते व्यावसायिकच नाहीत, तर ते आहेत प्रखर बहुजनवादी ओबीसी कार्यकर्ता. त्यांच्या व्यावसायिक ऑफिसच्या कॅबिनमध्ये दिसतील आपणाला सेवालाल महाराज, तुकाराम महाराज, गाडगे बाबा व शाहू फुले आंबेडकर. बहुजन चळवळीसाठी समर्पित असलेलं महापुरुष आणि त्यांचे फोटो यांचा आदर्श ठेवून ते त्या प्रकारची सेवा देण्याचा त्यांचा आहे ध्यास. याची अनुभूतीसाठी निसर्ग रेस्टॉरंट व लॉजला अवश्य भेट द्या व बहुजनांची चळवळ सशक्त करा. लोकसभा, विधानसभासारख्या सदनात जाऊन देशसेवा करावी अशी त्यांची मनोमन इच्छा होती, परंतु धनदांडग्या भांडवलदारांच्या हस्तक्षेपामुळे ती पुरी होऊ शकली नाही. वंचित आघाडीपासून झाला त्यांचा अपेक्षाभंग. ऐका त्यांच्या शब्दात त्यांची व्यथा. मी आहे युद्धराज रामटेके, ग्रामरक्षक यूट्यूब चॅनलचे संचालक. मी आज वर्धा जिल्ह्यातील आर्वी या तालुक्याच्या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी वर्धा, आर्वी आणि तळेगाव या मार्गावर एक निसर्ग रेस्टॉरंट आहे. अतिशय रमणीय असं रेस्टॉरंट आहे आणि या रेस्टॉरंटचे संचालक कमलेश कांबळी आहेत.
ते आपल्यासमोर आता आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये, हे त्यांचं लॉजिंग आणि रेस्टॉरंट अशा प्रकारचं त्यांचं एक निसर्गरम्य असं रेस्टॉरंट आहे. अतिशय चांगलं रेस्टॉरंट आहे. विशेष म्हणजे ते नुसते व्यावसायिक नसून एक सामाजिक सहभाग, सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचा परिचय आहे. शहरामध्ये त्यांचं नाव आहे. तर त्यांचा परिचय आपण त्यांच्याकडून घेऊया की विशेष म्हणजे फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये ते सक्रिय आहेत, OBC समाजाचे आहेत. हा एक चांगला योग आहे, कारण की फुले शाहू आंबेडकरी चळवळीशी OBC समाज पाहिजे तेवढा जुळत नाही, पण हे व्यक्तिमत्व त्या चळवळीशी जुळलं आहे, फुले शाहू आंबेडकरी चळवळीशी जुळलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील एक मोह सुटला नाही की त्यांची आपण मुलाखत घ्यावी आणि त्यांना आपण त्यांच्या चळवळीबद्दल जाणून घेऊया की ते या चळवळीत कसे आलेत आणि त्यांचं उद्दिष्ट काय आहे.
जय भीम, जय शिवराय, जय राजा भोज. माझं एकच मत आहे की आपल्याला आर्थिक परिस्थितीने बी सुधण्या पाहिजे. आपण आर्थिक परिस्थितीनं अगर तंदुरुस्त राहिलो नाही, तर आपण सामाजिक कार्यात बी येणं कार्य करू शकत नाही. मला पहिलेपासून, लहानपणापासूनच आहे ना, एक छंद होता की सामाजिक कार्यात काम करण्याचा. मी मागच्या 2009पासून सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहे. पहिले बसपामध्ये काम केले 9-10 वर्ष. बादमध्ये आम्हाला थोडा बाळासाहेबांच्या सोबत जुळण्याचा मार्ग मिळाला. त्यांच्यासोबत आहे ना आतापर्यंत काम केलं आणि आजीवन सभासद म्हणून आपण नोंदणी केलेली आहे त्यांच्याकडे. बाळासाहेबांचं काम केलं आणि आता मी बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनमध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून काम सांभाळतो. आता राजकारणापेक्षा मला सामाजिक कार्यात खूप इंटरेस्ट आहे आणि वेळोवेळी जी काही होईना थोडीफार माझ्याकडून जेही मदत झाली ते मी लोकांची करत असतो. आणि माझा व्यवसाय मी आर्वी येथे तळेगाव रोडवर योग्य रीतीने चांगल्या प्रकारे कुणाशी न प्रॉब्लेम होऊ देता, न कोणाशी वाद घालता, सगळ्यांना घेऊन चालून आपला बिझनेस चालवतो आणि उरला वेळ मी सामाजिक कार्यात देत असतो.
माझं ध्येय आहे समोर की मला स्वतःसाठी म्हणून सगळे नाही, मला एकच म्हणायचं आहे की सगळे लोक समान व्हायला पाहिजे. सगळ्यांचं आहे ना, सगळ्याचे. आता जसं आज आपली परिस्थिती अशी झालेली आहे की आपण इतकं सगळं समजदारीनं घेऊन आणि आपण सगळ्या ह्याच्यात सुज्ञ असून आपल्यालाच वेळोवेळी आपल्याला जी हे व्हायला पाहिजे, म्हणजे जी आपल्याला न्याय मिळाला पाहिजे तो मिळत नसतो. तर गोरगरीब लोकांचा न्याय मिळवून देण्याचं काम कोणीच करू शकत नाही. त्याच्यासाठी मी सदैव आहे ना तत्पर राहतो. कोणाला कोणतीही गरज असल्या कुठे बी कोणतेही तहसील, हॉस्पिटल या पंचायत समिती असं कोणतेही अगर आपल्या गोरगरीब जनतेचं अगर कोणतं काम आलं तर मी त्यांच्यासोबत जायला केव्हाही तत्पर असतो. आणि माझ्या श्वासात श्वास राहीपर्यंत मी बहुजनवादी जितके बी आपले पक्ष आहे, बहुजनवादी संघटना आहे, बहुजनवादी विचारवंत लोक आहे, यांच्यासोबत जुळून आहे आणि यांच्यासोबत जुळून राहील. मी कोणत्याही मोठ्या राजकीय पक्षात, सत्तेत असलेल्या पक्षात त्यांच्याशी कोणत्याच रीतीने ॲडजस्टमेंटवालं काम करत नाही. माझं एकच ध्येय आहे की आपल्या गोरगरीब जनतेचं ना मदत व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा, याच्यासाठी मी हमेशा तत्पर असतो.
कमलेश भाऊ, आपण मागच्या 2024च्या विधानसभेमध्ये आपण उमेदवार म्हणून राहणार होता, पण दिसलाच नाही. याचं कारण काय आहे, काय झालं, त्याबद्दल सांगा ना.
यामध्ये मी वंचितमध्ये 5 वर्षापासून, जसं 2019पासून सक्रिय होतो. माझं बाळासाहेबांसोबत बोलणं झालं, मी बैठक झाली, सगळं झालं आणि आम्ही मेहनत घेतली, भरपूर काही हे केलं. पण ऐन टाईमावर का होत असते, आपले पक्षश्रेष्ठी जे आहे त्यांच्या मागे पूर्ण आहे ना, पूर्ण महाराष्ट्राची जिम्मेदारी आहे. पूर्ण महाराष्ट्रभर त्यांना लक्ष द्यावं लागते. पण त्यांनी ज्यांच्यावर विश्वास टाकलेला असतो, जे मेन मेन पदाधिकारी, त्यातले काही घुसखोरी करणारे पदाधिकारी असते, त्यांना आहे ना सक्रिय काम करणारे लोक चालत नाही. ते कोणत्या मोठ्या पक्षाशी हात मिळवणी करून आपल्या पक्षातले जे सक्रिय कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना जसं की उभं राहण्याची संधी बाळासाहेबांनी दिलेली होती, तर त्यांची ती हिसकावून घेतली आणि त्यांचे मॅनेज झालेले उमेदवार त्यांनी उभे केले आणि आम्हाला जे मिळणारा हे होते शीट, ते आणि त्यांनी कोणी मॅनेज केलेल्या उमेदवाराला देण्यात आली. त्याच्यामुळे माझा जो फॉर्म होता आमदारकीसाठी भरलेला, तो फॉर्म माझा तसाच राहण्यात आला, नाही तर मी विड्रॉल घेऊन घेतला असता. माझा असा कोणत्याच आपल्या पक्षासंग बा दगाबाजी करायची असं तशी कधीच इच्छा नव्हती, कोणतीच नाही. पण फॉर्म तसा सक्रिय तसंच राहिल्यामुळे मी कोणाच्या कारणास्तव पोहोचू शकलो नाही विड्रॉल घेण्याकरता, म्हणून आहे ना मी तसंच राहू दिला. राहिल्यावर मग आपण जे आहे ते समोर अशी गोष्ट आहे की पक्ष कोणताही राहो, आपल्या बहुजनवादी जे पक्ष आहे याच्यामध्ये असंच होत आलेलं आहे की कार्यकर्ते सक्रिय काम करत राहिले आणि त्याच्यात बाहेरून कोणी आलेले वेळेपुरती तयार होते, नेते मंडळी या पदाधिकारी बनून तयार होतात आणि ते याच्यात घुसखोरी करून नाही ना पक्षासंग खीळ पाडण्याचं काम करतात.
आता जे देशामध्ये एक वाद सुरू आहे, हिंदू राष्ट्र की धर्मनिरपेक्ष राष्ट्र, त्याबद्दल आपलं काय मत आहे?